नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की आपल्याला आपल्या एका व्हिडिओमध्ये एका शेतकरी दादानं काय विचारलं होतं की ऊस पिकासाठी बेसल डोस सांगा. तर मी ह्या व्हिडिओमध्ये ऊस पिकासाठी पहिला बेसल डोस काय टाकला पाहिजे किंवा कोणचं खत टाकलं पाहिजे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण खताची माहिती भेटून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आज पक्षी मी खत खतं कोणचे टाकले पाहिजेत बेसल डोसमध्ये ते सांगणार आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी काय करीन की बेसल डोस टाकताना कोण कोणची काळजी आपण घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आज बेसल डोस कशा पद्धतीने टा तयार केला पाहिजे, तर आपल्या ऊसाची जोमदार वाढ, त्यानंतर ऊसाची काळोखी किंवा हिरवेगारपणा, त्यानंतर ऊस चमकदार किंवा क्वालिटी व्यवस्थित चांगल्या प्रकारे क्वालिटी, त्यानंतर ऊस वाढीसाठी जमीन चांगली राहिली पाहिजे, त्यानंतर ऊस जे आहे तर चांगला पोसला पाहिजे आणि ऊस पिकामध्ये चांगले फुटे झाले पाहिजेत. आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतं की फुटे व्हायला पाहिजेत, फुटे व्हायला पाहिजेत, परंतु आता माझ्या म्हणण्यानुसार तर जास्त फुट्याची गरज नाही. तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच, जास्त फुट्याची काही गरज नाही आपल्याला, म्हणजे मध्यम ॲव्हरेज काढण्यासाठी. आता जास्तीत जास्त ॲव्हरेज काढण्यासाठी मग बराचसा खर्च कर करणारे करते शेतकरी मित्रांनो, परंतु आपला मीडियम म्हणजे कमी नाही जास्त नाही, मीडियम <coughs> ॲव्हरेज काढण्यासाठी आपल्याला जास्त फुटे काढण्याची गरज नाही. परंतु जर फुटवे जर काढायचे म्हणलं तर ते आपल्याला फुटवे काढण्यासाठी खत घ्यावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला खतामध्ये आपल्याला आता हिवाळ्याचे दिवस असतात आणि हिवाळ्या दिवसामध्ये काय होतं की आपण शेतकरी मित्र जास्त प्रमाणात पाणी देतो आणि जास्त प्रमाणात पाणी दिल्याच्यानंतर मूर पाणी देतात, म्हणजे की आठ दहा पंधरा सऱ्यामध्ये तुट्या किंवा असंच लावून देणार, रात्रभर रात्रीची लाईट असते आणि चांगलं पैकी जर जमीनमध्ये ओल झाली तर ऊस पिकाला काय होतं आहे की लालसरपणा येतो आहे, हिरवेगार पाना पणा राहत नाही आणि त्यामुळं ऊसाची वाढ थांबते. तर त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, मॅग्नेशियम म्हणजे आता तुम्हाला हे डोस जे आहे तर तुमच्या शेतामध्ये जर शेणखत टाकलेलं असन आणि शेणखत जर टाकलेलं असन आणि चांगली ताकदवार म्हणजे चांगली जमीन जर असन तुमची म्हणजे की कसदार जमीन असन तर तुम्हाला हे जे आज डोस सांगणार आहे ते दोन एकरसाठी वापरायचं आहे. आणि <clears throat> आता बरेचसे शेतकरी जास्त खत वापर वापरायची सवय लागलेली असते, ते एक एकरसाठी टाकू शकतात, परंतु ह्याची इतकी गरज नसते या, का की ऊस जितका खायचा तितकंच खत असतो, ऊसाला जास्त खत लागत नाही, परंतु सारखं लागत आहे. मग आपल्याला दोन ते म्हणजे ऊस तुटून जाईपर्यंत आपल्याला खताचं नियोजन असं करायचं आहे, तीन चार वेळेस खत टाकायचं आहे. तर काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे डोस जे आहे शेणखत असन, चांगली तुमची जमीन जर असन तर दोन एकरसाठी, आणि जर तुमच्याकडे शेणखत नसन आणि जमीन बी जर कसदार नसन तर हे डोस आहे एक एकरसाठी. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की पंचवीस किलो मॅग्नेशियम घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, जे की साखरेसारखं खत दिसत असतंय, मोठी साखर असते आपली, तर साखरेसारखं खत दिसतंय, हे मॅग्नेशियम घ्यायचं आहे पंचवीस किलो शेतकरी मित्रांनो. एका <coughs> वहीवर टिपून घ्या शेतकरी मित्रांनो. आणि हे डोस वापरल्याच्या नंतर एक महिन्याने मला जरूर कळवा की तुमचा ऊस कसा आहे शेतकरी मित्रांनो. नाही रिझल्ट आले तर तुम्ही म्हणता ते मी बोलणे खायला तयार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो मॅग्नेशियम घ्यायचं आहे पंचवीस किलो, त्यांनी लालसरपणा कसलाही येणार नाही. त्यानंतर युरिया घ्यायचा शेतकरी मित्रांनो वाढीसाठी पन्नास किलो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर super phosphate, single super phosphate जे असतं शेतकरी मित्रांनो ते घ्यायचं शेतकरी मित्रांनो, दाणेदार जे असते दाणेदार सिंगल सु सिंगल सुपर फॉस्फेट हे घ्यायचं शेतकरी मित्रांनो पन्नास किलो. ह्याने काय होतं की जमीन भुसभुशीत होती आणि त्याच्यात उबदारपणा राहतो शेतकरी मित्रांनो हिवाळ्यामध्ये जमिनीमध्ये. त्यामुळं सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे, का की जमिनीमध्ये आपलं आता सध्या गारवा जास्त असल्यामुळं म्हणजे जमीन थंड होत असते, त्याच्यामुळं काय होईल की जमीन जर थोडीशी क गरम राहिली प सुपर फॉस्फेटमुळं तर आपल्या पिकाला जास्त ताण होणार नाही किंवा त्रास होणार नाही. वाढ वाढायला पिकाच्या मुळ्या चांगल्या मुळा चांगले म्हणजे मुळाद्वारे जे खत खात असतात किंवा अन्न खात असतात ते जास्त असं त्रास होणार नाही त्याला. त्यामुळं super phos single super phosphate घ्यायचं पन्नास किलो, युरिया पन्नास किलो, पंचवीस किलो मॅग्नेशियम. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पन्नास किलो पोटॅश घ्यायचं शेतकरी मित्रांनो, जे की लाल पोटॅश असतं चटणीवाणी दिसणारं पावडर, ते पोटॅश घ्यायचं शेतकरी मित्रांनो पन्नास किलो. त्यानंतर दहा सव्वीस सव्वीस एन पी के घ्यायचे शेतकरी मित्रांनो पन्नास किलो. हे पाच नमुन्याचे खतं जर शेतकरी मित्रांनो तुम्ही ऊस पिकाला जर टाकले तर शेतकरी मित्रांनो एक महिन्याच्या नंतर मला त्याचे रिझल्ट कमेंटमध्ये नक्की सांगा शेतकरी मित्रांनो की आमचा ऊस सुधारला नाही किंवा नाही सुधारला. फक्त मी काय करीन की उद्याच्या व्हिडिओमध्ये त्याची टाकण्याची टेप सांगा शेतकरी मित्रांनो, ते टाकता वेळेस कोणची काळजी घेतली पाहिजे किंवा कोणत्या टायमिंगला खत आपण टाकलं पाहिजे. आता हे व्हिडिओ जे आहे ते शेतकरी मित्रांनो मोठा व्हायला आहे, हा मोठा व्हिडिओ झाला तर बरेच शेतकरी बघत नाहीत, त्यामुळं तुम्ही तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये कोणची काळजी आपण बेसल डोस टाकताना कोणची काळजी घेतली पाहिजे हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या YouTube channel like share subscribe करायला जरूर विसरू नका. धन्यवाद.